एकजुटीचा, कुणबी समाजोन्नती संघाचा.
सर्वांना कुणबी दाखले द्या. गणगोत सगेसोयरे ही व्याख्या कुठल्याही संज्ञेमध्ये बसत नाही. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा या गोष्टीला विरोध केलेला आहे. कुणबी समाजाच्या मातृसंस्थेच्या वतीने, कुणबी समाजोन्नती संघ या मातृसंस्थेच्या वतीने आज कोकणातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणा, पालघर, मुंबई, बृहन्मुंबई या सात जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालयावरती या संस्थेच्या वतीने आज निदर्शनं करून सरकारला निवेदन देण्याचा कार्यक्रम हा संपन्न होतोय. अखंड कोकणामध्ये अशा तऱ्हेने कुणबी समाज एकसंघ होऊन सरकारला निवेदन देताना प्रामुख्याने मराठा समाजाचं जे आरक्षण होतं ते सुप्रीम कोर्टाने नाकारल्यानंतर मराठा समाजाच्या नेत्यांनी सरकारवरती दबाव वाढवून हेन तेन प्रकारेनं आपल्याला आरक्षण मिळवण्याचा प्रयत्न सुरू ठेवलेला आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांनी आमरण उपोषण करणं, मोर्चे काढणं, आंदोलन करणं या माध्यमातून सरकारवरती पूर्णपणे दबाव वाढवून आपलं म्हणणं सरकारने मा मानलं पाहिजे या दृष्टीने सरकारवरती दबाव वाढवण्याचं काम केलेलं आहे. आज ज्यावेळी आरक्षण मिळत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली त्यावेळी ओबीसीमध्ये घुसखोरी करण्याच्या कामाला सुरुवात झाली. सर्वप्रथम निजामशाहीमध्ये आढळलेल्या काही नोंदीवरून कुणबी मराठा हे कुणबी आहेत अशा तऱ्हेने मागणी करून त्यांना कुणबी दाखले देण्यात यावे अशी त्यांनी मागणी केली. मागणी करताना सरकारने या गोष्टीचा विचार करून या नोंदी तपासल्या आणि काही हजाराच्या नोंदी त्या ठिकाणी सापडल्या. परंतु या ज्यावेळी नोंदी सापडल्या त्यावेळी सरकारवरती पुन्हा दबाव वाढवून खोट्या नोंदी तयार करून सरसकट सर्व मराठा समाजाला कुणबी दाखले देण्याच्या माध्यमातून कामाला सुरुवात केली. अनेक ठिकाणी खडाकोट करून अशा तऱ्हेचे दाखले देण्याचे पुरावे सगळ्या ठिकाणी मिळालेले आहेत. तरी सुद्धा मराठा समाजाच्या नेत्यांचं समाधान झालेलं नाही. वास्तविक पाहता ई डब्ल्यू एसच्या माध्यमातून या समाजाला आरक्षण दिलं गेलेलं आहे दहा टक्के आणि हे दहा टक्के आरक्षण दिलेलं असता सुद्धा परत आधी आरक्षण आम्हाला मिळावं स्वतंत्रपणे याची मागणी झाली आणि सरकारने बारा टक्के आरक्षण दिलं आणि ते सुप्रीम कोर्टाने फेटाळलं. तरी सुद्धा कायद्याच्या चौकटीमध्ये न जाता दबावतंत्र वाढवून मराठा समाजाचे नेते अशा तऱ्हेने आपल्याला आरक्षण मिळावं म्हणून सातत्याने मागणी करतात. त्यांनी त्यांच्या आरक्षणाची मागणी करावी या बाबतीत आमचा कुठल्याही पद्धतीचा विरोध नाही, परंतु कुणबी समाजामध्ये दाखले घेऊन त्यांनी यामध्ये घुसखोरी करावी आणि या माध्यमातून ओबीसीमध्ये येऊन आरक्षणाचा लाभ घ्यावा या गोष्टीला आमचा सक्त विरोध आहे. वास्तविक पाहता ओबीसीमध्ये तीनशे ते साडेतीनशे जाती महाराष्ट्रामध्ये आहेत. सरकारने दिलेलं आम्हाला जे आरक्षण आहे ते तुटपुंज आहे सव्वीस सत्तावीस टक्के, त्याच्यामध्ये सुद्धा अठरा एकोणीस टक्क्याचा लाभ या आरक्षणाचा मिळतोय आणि या अठरा पगड जातीच्या लोकांना हे तुटपुंज आरक्षण अगदीच कमी प्रमाणामध्ये असताना सुद्धा प्रगत असला हा मराठा समाज या ओबीसीमध्ये येऊन या आरक्षणाच्या माध्यमातून जर मागणी करतोय तर या ओबीसीमध्ये आणि प्रामुख्याने कुणबी समाजावरती हा फार मोठा अन्याय आहे आणि म्हणून या अन्यायाच्या विरोधात अखंड कुणबी समाज आज पेटून उठलेला आहे. सरकारकडे आम्ही सातत्याने मागणी करतोय, मुख्यमंत्र्यांकडे आमच्या समाजाच्या कार्यकर्त्यांच्या शिष्टमंडळाने त्या ठिकाणी भेट घेऊन त्यांना या सगळ्या गोष्टीची माहिती दिलेली आहे. तरी सुद्धा मनोज जरांगे हे सरकारवरती दबाव वाढून कदाचित सरकार त्यांच्या दबावाला बळी पडून सरसकट कुणबी दाखले देण्याच्या मागणीला त्या ठिकाणी अधिसूचनेमध्ये कायद्यात रूपांतर करण्याच्या विचारामध्ये आहे. सरसकट कुणबी दाखले देणे, सगेसोयरे यांना देणे, गणगोत यांना देणे हे सर्वोच्च न्यायालयाने या बाबतीत या बाबतीत विरोध केलेला आहे. आणि असं असताना सुद्धा सरसकट गणगोत यांना सगेसोयऱ्याच्या माध्यमातून दाखले घेऊन त्यांना जर अशा तऱ्हेने दाखले दिले गेले तर कुणबी समाजावरती हा फार मोठा अन्याय घाला घातला जाणार आहे. आणि याचसाठी हा कोकणातला अखंड कुणबी समाज कुणबी समाज उन्नती संघ या मातृसंस्थेच्या माध्यमातून आज रस्त्यावरती उतरलेला आहे. सरकारला आम्ही शांततेने निदर्शनं करून निवेदन देतोय, परंतु या उपर जरी सरकारने या गोष्टीची दखल घेतली नाही तर रस्त्यावरची लढाई, रस्ते अडवून, रेल्वे अडवून आम्ही आमचा आक्रोश त्या ठिकाणी नोंदवणार आहोत. आणि म्हणून सर्वप्रथम अगदी सहिष्णू असलेला हा कुणबी समाज शांततेच्या मार्गाने या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडे विनंती करतोय, सरकारने आमची विनंती मान्य करावी आणि या समाजावरती होणारा अन्याय दूर करावा. मूळच्या आम्ही कोकणी सगळे कुणबी आहोत, शेती करणारे आम्ही कुणबी आहोत, प्रगत.